शिक्षण ही मानवी जीवनातली सर्वात शक्तिशाली गोष्टींपैकी एक आहे. शिक्षण केवळ आपल्याला शिकवतच नाही, तर माणसाला अधिक हुशार, जबाबदार माणूस बनवायला मदत करतं. शिक्षण हे एकमेव माध्यम आहे जे आपल्याला यशाकडे घेऊन जातं, असा विचार उद्घाटनाप्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मधुकर वासनिक यांनी मांडलेत. तालुक्यातल्या बोथली ते पंचायत समिती आणि ग्रामपंचायत बोथली यांच्या संयुक्त विद्यमाने अभ्यासिका वर्गाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच वर्ग आठ ते बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोथलीचे सरपंच सुशील नरेड्डीवार होते, तर मार्गदर्शक म्हणून Savli पोलीस स्टेशनचे ठाणेदार जीवन राजगुरू यांनी वर्तमान शैक्षणिक परिस्थिती आणि पुढची आव्हानं याची सांगड घालत मार्गदर्शन केलंय. मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून बोथलीचे उपसरपंच नरेश गड्डमवार, पोलीस पाटील ताराचंद खोब्रागडे, प्राध्यापक शेखर प्यारमवार, मुख्याध्यापक कमलाकर पाडेवार, प्रदीप गड्डमवार, मुख्याध्यापक आदरलावार उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच नवरत्न स्पर्धेत क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाला बहुसंख्य विद्यार्थी, ग्रामपंचायत सदस्य, बचत गटाचे पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, गावातले युवक आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक शेखर प्यारमवार, संचालन कोलते यांनी तर आभार पोलीस पाटील ताराचंद खोब्रागडे यांनी मानले. Tikaram Mashakhetri, Star Maharashtra News, Savli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.